नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. जीव गेला तरी चालेल, पण ही झाडं चुकूनही घराजवळ लावू नका. घर भिकेला लागेल, वंश नष्ट होईल. हो मित्रांनो, ह्या झाडांमुळे घरात कटकटीत, घराच्या सदस्यांमध्ये मतभेद. वास्तुशास्त्रानुसार काही झाडं घरातील वास्तुदोष मुळापासून दूर करतात. घर प्रसन्न व्हावे यासाठी घरामध्ये तुळशी, मनी प्लांट, बेल इत्यादी रोपं लावली जातात. या उलट काही झाडं अशी आहेत जी घरात लावू नाहीत. वास्तुशास्त्रानुसार अशा वनस्पती अशुभ आणतात. चला तर मग जाणून घेऊयात वास्तुशास्त्रानुसार घरात कोणती झाडं लावू नाहीत. मित्रांनो, त्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर जाणूया कुठले ते झाडं आहेत. अनेकांच्या घराजवळ रुईचे झाड पाहायला मिळते. अशी झाडं चुकूनही घरात लावू नाहीत. त्यांना घरात लावल्याने कुटुंबाच्या प्रगतीमध्ये बाधा येते आणि धनाची हानी होते. त्याचप्रमाणे कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. दुसरं, कोणत्याही प्रकारची काटेरी रोप घराच्या आत लावू नये. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे घरातील सदस्यांमध्ये मतभेद होतात. त्यामुळे घरात भांडणं सुरू होतात अशी मान्यता आहे. तिसरं, घरात पिंपळाच्या झाडा लावल्याने धार्मिक दृष्टिकोनातून शुभ मानलं जाते, कारण हे झाड पूजनीय मानले जाते. पण वास्तुअनुसार घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला पिंपळाचे झाड लावण्याने शुभ मानलं जात नाही. त्यामुळे घराचे मोठे आर्थिक नुकसान होते. पाच, घरात किंवा घराच्या आजूबाजूला चिंचेचे झाड लावण्यानेही शुभ मानलं जात नाही. त्यामुळे घरातील सदस्यांना अनेक आजारपणाचा सामोरे जावे लागते. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल आणि माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Shri Swami Samarth.